नमस्कार रणझुंजार महाराष्ट्रासाठी मी विशाल पाटील वाकडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत जाफराबाद येथे बस आगारासमोर एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यांसाठी संप संपामुळे प्रवाशांचे हाल संप कशासाठी याची सविस्तर माहिती देत आहेत एस टी कर्मचारी जाफराबाद येथील कर्मचारी सर्व महाराष्ट्रातील सर्व बहुतास नव्वद टक्के संघटनेना कोणती समितीची स्थापना करून दोन हजार सोळा पासून आमच्या ज्या प्रलंबित मागण्या की ज्या मान्य केलेल्या आहेत शासनानं तत्कालीन शासन असेल आताचं शासन असेल आम्हाला फक्त तारीख पे तारीख तारीख पे तारीख या तारखेला आम्ही वैताळलोत कंटाळलो आणि आपल्यामार्फत माझी जे संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आदरणीय सन्मान्य एकनाथरावजी शिंदे साहेब खरोखरच समाज घटलाच का घटकासाठी चांगलं काम करणारे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी ज्या इतर समाज घटना घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न चालवलाय तो वाखाने जो आहे तसाच आमच्यावर सुद्धा जो जवळपास आठ वर्षापासून अन्याय होतोय आणि आमच्या ज्या न्याय मागण्या हक्काच्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या आमच्या मागण्या आहेत दोन हजार सोळा पासूनचा आमचा डीए डीएचा फरक त्यानंतर आम्हाला शासकीय कर्मचारीपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आणि त्याचप्रमाणे आमचा जो मागच्या सरकारना अडीच चार पाच हा आमच्या बेसिकमध्ये ऍड केलेला जी रक्कम आहे ती सर सगळं पाच हजार करावी अशा सगळ्या मागण्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मान्य कराव्यात कारण त्यांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत हे संवेदनशील म्हणायचे आहेत नसता या पूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा संप असाच चालू ठेवणार या ठिकाणी यावेळेस आम्ही खरोखरच प्रवासी बांधवांचे माफी मागतो की आमच्यामुळे त्यांना त्रास होतोय परंतु आम्हालाही संसार आहेत आम्हालाही लेकरं बाळ आहेत आम्ही ज्या कमी येत्यात आपल्या सर्वांना माहित आहे फार कमी तुटपुंच्या येत्यात आम्ही काम करतो आणि फार हार्ड काम आमचं फार अवघड काम आमचं आहे ऊन वारा पाऊस पाणी आम्ही कशाचाही विचार न करता पंढरपूर असेल आता गणपती असेल कोकणात आम्ही आठ आठ दिवस घराची लेकरमाळा सोडून राहतो पंढरपूरला आम्ही लेकरमाळा सोडून राहतो याच्यात या बाबतीत आमची सेवाच आहे आणि आम्हाला प्रवाशांची से, से, सेवा देण्यात आनंद होतो आज दुःख होत आहे पण आमचा नाहीलाच आहे त्याप्रमाणे त्यामुळं प्रवासी बांधवांनी सुद्धा आम्हाला माफ करावं आमचा जीव कासावीस होतो हे महिला भगिनी आबालवृद्ध हे असे रोडवर उभे आहेत हे पाहून आमचा जीव कासावीस होतो सगळ्यांचा पण आमचा नाविलाज आहे कारण आठ वर्षापासून अगोदरच्या सरकारने आणि हे सरकार सुद्धा आम्हाला चालवताच आहे आम्हाला फक्त जागरात देत आहे बैठकीवर बैठकीचं आमंत्रण देत आहे परंतु आमचा मूळ मुद्दा हा काही सोडत नाही त्यामुळं आम्ही हा संप पुकारलेला आहे आणि याच्यात नव्वद टक्के संघटना सहभागी आहे या संयुक्त कृती समितीची स्थापना करून हा संप चालू आहे पण संपूर्ण महाराष्ट्र जवळपास नव्वद टक्के आणि दुपार संध्याकाळपर्यंत शंभर टक्के संप चालू आहे